नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. गौरीचं आगमन जेव्हा होतं तेव्हा एक खास प्रकारचा नैवेद्य केला जातो. जसं गौरी जेवतात त्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो, तसाच गौरी आगमनाच्या दिवशी एकदम साधा आणि सोपा असा नैवेद्य केला जातो. तर तो आहे शेपूची भाजी आणि भाकरी आणि त्यासोबत वरण भात. तर हा जो नैवेद्य आपण दाखवणार आहोत हा बऱ्याच जणांच्या घरी दाखवला कदाचित जातही असेल. अगदी साधा आणि सोपा असा नैवेद्य केला जातो, कारण घरातल्या स्त्रिया खूप दमलेल्या असतात, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी जेवतात त्या दिवशी अगदी पूर्णावरणाचा नैवेद्य असतो, 16 प्रकारच्या भाज्या असतात, खूप मोठा नैवेद्य असतो. अगदी घरच्या स्त्रीला आदल्या दिवशी थोडासा आराम मिळावा म्हणून खास अगदी असा सोपा असा नैवेद्य केला जातो. तर तुमच्याकडे सुद्धा गौरींच्या आगमनाच्या दिवशी कुठला नैवेद्य केला जातो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका, कारण बऱ्याच जणांच्या पद्धती वेगळ्या असतात, काही प्रत्येकाकडे बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात. तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मलाही ऐकायला नक्कीच आवडेल आणि मलाही समजेल की तुमच्याकडे कुठली पद्धत वापरली जाते. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आता गौरींचं आगमन लवकरच होणार आहे. तर गौरींच्या आगमनाच्या दिवशी एक खास प्रकारचा नैवेद्य केला जातो, बऱ्याच जणांकडे हा नैवेद्य केला जातो. तर तो आहे शेपूची भाजी आणि भाकरी आणि वरण भात असा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच जणांकडे ज्वारीचीभाकरी करतात, बाजरीचीभाकरी करतात, कुठलीही भाकरी करतात. तर खास गौरींच्या आगमनाच्या दिवशी, ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी खास भाजी भाकरी हा नैवेद्य केला जातो. त्या दिवशी पंचपक्वान्नाचा नैवेद्य नसतो आणि जो पंचपक्वान्नांचा नैवेद्य असतो तो गौरी दुसऱ्या दिवशी जेवतात, म्हणजे ज्या दिवशी गौरी येतात त्याच्या दुसऱ्या दिवशी गौरी जेवतात त्या दिवशी भरपूर प्रकारच्या भाज्या असतात आणि त्या दिवशी पंचपक्वान्नांचा नैवेद्य केला जातो. तर खास आज आपण गौरींच्या आगमनाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे शेपूची भाजी, भाकरी आणि वरण भात. तर वरण भाताचा कुकर तर मी इथे लावलेलाच आहे. तर आता आपण प्रथम शेपूची भाजी बघूया. तर यासाठी इथे मी एक शेपूची जुडी निवडून स्वच्छ धुवून चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी साधारणतः 1/4 कप ही मुगाची डाळ भिजवलेली घेतली आहे. इथे मी मुगाची डाळ ही 3 ते 4 तास भिजत टाकली होती, त्यामुळे ही चांगली भिजलेली डाळ आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. जर तुमची शेपूच्या भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही इथे मुगाच्या डाळीचं प्रमाण हे वाढवू शकता. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी खलबत्ता घेतलाय, यामध्ये 1 टेबलस्पून जिरं घेतलंय, 2 मिरच्यांचे तुकडे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत. आता आपल्याला हे चांगलं ठेचून घ्यायचंय. इथे आपण कांदा लसूण विरहित भाजी बनवतोय, त्यामुळे इथे मी लसूण वापरलेली नाहीये. पण जर तुम्ही एरवी करत असाल तर तुम्ही इथे लसूण वापरली तरी चालेल, पण आता आपण नैवेद्यासाठी करतोय त्यामुळे कांदा आणि लसूण घालणार नाही आहोत. तर आता आपण हे छान असं ठेचून घेऊया. हे बघा, आपलं छान असं ठेचून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. ठेचून घेतल्यामुळे काय होतं, भाजीला छान चव येते. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन आता चांगला तापलेला आहे. यामध्ये आपण घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायचं आहे आता आपण जे वाटण तयार केलं, मिरची, जिरं आणि आलं, ते घालायचं आहे. आपल्याला हे चांगलं परतवायचं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग. इथे मी हिंग थोडा जास्त घातलाय म्हणजे चव ही छान येते, पण जर तुम्हाला हिंग कमी घालायचं असेल तर कमी करू शकता. आपलं हे परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे ही भिजवलेली मुगाची डाळ. आपल्याला हे परतवून घ्यायचंय. आता यामध्ये घालायचंय बारीक चिरलेला शेपू. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिरची आणि जिरं आणि आलं हे ठेचून घेतल्यामुळे काय होतं, भाजीला चव खूप छान येते. आपलं इथे परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 कप ओलं खरवडलेलं खोबरं. इथे तुम्हाला खोबरं नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. काही जण दाण्याचं कूट वापरतात. जर तुम्ही दाण्याचं कूट वापरत असाल तर ते तुम्ही इथे घातलं तरीही चालेल. मी दाण्याचं कूट घालत नाही त्यामुळे मी घातलं नाहीये, पण तुम्ही घालत असाल तर घातलं तरी चालेल. आपलं हे परतवून इथे झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, बरेच जणांना भाज्यांमध्ये साखर आवडत नाही तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. मीठ चवीनुसार. मीठ घालताना फक्त काळजीपूर्वक घाला, कारण कुठली पालेभाजी नंतर आकसते, त्यामुळे मीठ हे शक्यतो काळजीपूर्वक घाला. आधी थोडं घाला हवं असेल तर, म्हणजे कमी पडलं तर वरून घालता येईल, पण जास्त झालं मीठ तर मग कमी करता येणार नाही. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 कोकम. आपल्याला हे मिक्स करायची भाजी.
आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तर आता आपण एक 5 मिनिटं ही वाफेवरती भाजी चांगली शिजवून घेऊया. शेपू हा पटकन शिजतो आणि मुगाची डाळ ही पटकन शिजते. तर आता आपण ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊया. आपली 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. भाजी चांगली एकदा परतवून घेऊया. हे बघा, आपली भाजी चांगली शिजलेली आहे, व्यवस्थित शिजले. तर आपली इथे शेपूची मुगाची डाळ घातलेली भाजी ही तयार झालेली आहे. आता आपली भाजी तयार झाली. आता आपण भाकरी बनवायला सुरुवात करूया. मी इथे गॅस बंद करते. तर आता आपली शेपूची भाजी तर झाली. आता आपण भाकरी बनवायला सुरुवात करणार आहोत. बऱ्याच जणांकडे ज्वारीची भाकरी करतात, बऱ्याच जणांकडे बाजरीची भाकरी करतात, पण मी इथे ज्वारी बाजरी अशी मिक्स भाकरी करणार आहे. तर मी इथे 1 कप हे मिक्स पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा कप बाजरीचं पीठ आहे. तर मी दोन्ही पिठांचं मिक्सचर करून ही भाकरी बनवणार आहे. तर हे सर्व मिळून 1 कप आपण इथे ज्वारी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मी इथे भाकरी करताना शक्यतो मीठ घालते, अळणी करत नाही, पण जर तुम्ही घालत नसाल मीठ आणि तुम्हाला नको असेल मीठ तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपल्याला हे प्रथम सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित असं मिक्स होईल. पीठ घेताना शक्यतो ताजं घ्यायचं आहे. जून पीठ असेल तर भाकरी अजिबात मळली जात नाही आणि शिवाय भाकरी व्यवस्थित होत नाही. तर आता आपल्या इथे मिक्स करून झालेलं आहे. इथे मी 1 ग्लास हे कडकडीत गरम पाणी घेतलंय. तर आता आपल्याला पूर्ण लागेलच असं नाही, तर आपण भाकरी मळण्यासाठी शक्यतो कडकडीत गरम पाणी घालणार आहोत. थोडं थोडं घालायचं, एकदम घालू नका. काय होतं, भाकरी चांगली मौसूद होते आणि चांगली मळली जाते. तर आता आपण आधी प्रथम चमच्याने मिक्स करूया, कारण हे पाणी खूप कडकडीत आहे, त्यामुळे पीठही खूप गरम झालेलं असेल आणि पटकन हाताला हा चटका लागू शकतो. कोणी जर उकड काढून करत असेल तर तशी सुद्धा भाकरी केली तरी चालेल. अजून आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, अंदाजाने घालायचं आहे. आता आपण हाताने जरा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला व्यवस्थित असं मळायचं आहे हे पीठ. आपल्या इथे पीठ हे व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. इथे मी एक गोळा घेतलाय. हे बघा, आपला इथे एक गोळा छान तयार करून झालेला आहे. आता आपण इथे थोडंसं पीठ घालायचं आहे खाली. आपण हे पीठ थोडा बाजूला ठेवूया, म्हणजे काय होतं, भाकरी ही खाली चिकटत नाही. आता आपण ही लाटी यावरती ठेवणार आहोत. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचंय.
आणि अशी भाकरी व्यवस्थित थापायला सुरुवात करायची. हळूहळू थापायचे, अगदी जोरजोरात नका थापू. हे बघा, आता आपली इथे भाकरी छान अशी झालेली आहे. आता आपला तवा पण तापलेला आहे. आता आपण भाकरी ही तव्यावर टाकून घेऊया. आपण अलगदपणे ही भाकरी उचलायची. हे बघा, मस्त झाली आपली भाकरी. आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. आता आपला तवा चांगला तापलेला आहे. ही खालची बाजू ही खालीच राहील. अलगदपणे आपल्याला ही भाकरी अशी यावर ठेवायची. थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. सगळीकडे पाणी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणजे भाकरी पण छान भाजली जाते. वरचं पाणी सुकलं की आपल्याला भाकरी ही पलटवून घ्यायची. आता आपण ही बाजू पुन्हा पलटवून घेणार आहोत. आपण ही तव्यावर सुद्धा भाकरी चांगली शेकवू शकतो. खालची बाजू पण छान अशी भाजून घ्यायची भाकरीची. आपण गॅसवर नाही भाजणार आहोत, डायरेक्ट तव्यावरच भाकरी भाजतोय. तर आता आपली भाकरी झालेली आहे. ही बघा, दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित भाजली गेली. तर आता आपण ही भाकरी झालेली आहे, तर आता आपण ही काढून घेऊया. हे बघा, तव्यावर भाजून सुद्धा भाकरी किती मस्त होते. तर आता आपण ही काढून घेऊया आणि अशीच आपण दुसरी भाकरी सुद्धा बनवून घेऊया. आपला इथे मस्त असा शेपूची भाजी, ज्वारी बाजरीची भाकरी, वरण भात, काकडी आणि लिंबू असा सगळा नैवेद्य तयार झालेला आहे. तर गौरी आगमनाच्या दिवशी आपण हा खास असा नैवेद्य बनवलेला आहे. तर ह्या गौरी आगमनाला तुम्ही हा नैवेद्य नक्कीच ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे करत असतील तर नक्कीच हे करून बघा.
तुमच्याकडे गौरी आगमनाच्या दिवशी कुठला पदार्थ नैवेद्य म्हणून केला जातो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
की हा नैवेद्य गौरी आगमनाच्या दिवशी का केला जातो ह्याचं एक कारण आहे. हे असं की जेव्हा गौरी येतात, ज्या दिवशी गौरी जेवतात, म्हणजे गौरी येतात त्याच्या दुसऱ्या दिवशी गौरी जेवतात, त्या दिवशी भरपूर प्रकारच्या भाज्या असतात, पूर्णावरणाचा नैवेद्य असतो, त्यामुळे बायकांना अजिबात वेळ मिळत नाही. म्हणून आदल्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी साधा साधा सोपा असा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा गौरी आगमनाच्या दिवशी काय नैवेद्य केला जातो हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.